नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, आर बी आयनं अशी एक योजना आणलेली आहे. त्या योजनेअंतर्गत तुम्हाला कोणीही याच्यासमोर फ्रॉड करू शकणार नाही, कोणीही बँकेचा चुकीचा फोन करून तुम्हाला फसवू शकणार नाही. अशा प्रकारचा नवीन नियम आर बी आयने या ठिकाणी आणलेला आहे. तर तो नवीन नियम काय आहे मित्रांनो, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हा तुम्हाला समजून जाईल की नमकीन हा नवीन नियम काय आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो आता मी तुम्हाला जी महत्त्वाची माहिती सांगणार आहे तुम्ही शेवटपर्यंत ऐका, खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ठीक आहे, आर बी आयचे अप नवीन नियम आलेला आहे, हा नवीन अपडेट आहे. या अंतर्गत तुम्हाला कोणीही हे फसवू शकणार नाही. जसे की तुम्हाला चुकीचे बँकेचे फोन येतात की बा आम्ही बँकेचा अधिकारी बोलत आहे, तुमचा ओ टी पी सांगा, तुमचा ए टी एमचा पिन सांगा. ठीक आहे, तर अशा प्रकारचा कुठलाही फोन आला मित्रांनो तर अजिबात उचलायचा नाही, कारण बँक कधीच तुम्हाला घरी फोन करत नसते. ठीक आहे, याच्यासमोर बँकेचा कुठलाही जर फोन आला तर अजिबात उचलायचा नाही मित्रांनो. आणि सहसा तुम्हाला सांगतो मित्रांनो, कधीच अनोळखी व्यक्तीला या ठिकाणी तुम्हाला अनोळखी व्यक्तीला कधी ओ टी पी सांगायचा नाही. ठीक आहे, स्वतःचा मुलगा सोडून कोणालाच ओ टी पी या ठिकाणी सांगायचा नाही मित्रांनो. एक गोष्ट आयुष्यात लक्षात ठेवा, स्वतःचा मुलगा सोडून कोणालाच ओ टी पी सांगायचा नाही, मित्रालासुद्धा या ठिकाणी ओ टी पी तुम्ही सांगायचा नाही. कारण की जे चोर असतात मित्रांनो ते तुमचं जे अकाउंट आहे हे दुसऱ्या ठिकाणी ओपन करतात आणि ते ओपन करताना त्यांना ओ टी पी मागला जातो, तर तो ओ टी पी तुमच्या नंबरवर येतो, जेणेकरून तुम्ही त्यांना परवानगी दिली ओपन करायला असा अर्थ होतो आणि तुमचं ओ टी पी घेऊन ते तुमचं अकाउंट ओपन करून तुमचे पैसे काढून घेतात. म्हणून कधीही कोणाला ओ टी पी द्यायचा नाही. फक्त तुमचं जे बँक अकाउंट आहे, बँक अकाउंट नंबर द्यायचा, बँक अकाउंट नंबर द्यायचा, I F S C code द्यायचा, कारण ते तुम्हाला पैसे पाठवू शकतात जे पाठवत असतील ते. ठीक आहे, जर कोणाला पैसे पाठवायचे असले त्याचा बँक अकाउंट नंबर आणि I F S C code आणि शाखा कुठली आहे बस तेवढंच माहीत पाहिजे. परंतु तो पिनचा जो विषय मित्रांनो हा कोणाला कधीच सांगायचा नाही मित्रांनो, आयुष्यामध्ये पिन कधीच कोणाला सांगायचा नाही. ठीक आहे, तर आर बी आयचा जो नवीन नियम आहे तो असाच आहे की आतापासून जे आर बी आय किंवा कुठलीही जर बँक जर तुम्हाला फोन करेल तर सोळाशे हा तिचा नंबर राहील, सुरुवातीचा सोळाशे राहील किंवा चौदाशे राहील. हा सोळाशे किंवा चौदाशे जर नंबर असला तरच ते ओरिजिनल नंबर मानला जाईल, अन्यथा तो fraud number मानला जाईल, अशी हे अपडेट आलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, हे बघा आपल्या चॅनलबद्दल थोडंसं सांगतो तुम्हाला. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते. ठीक आहे, जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनेची माहिती पाहिजे असेल, म्हणजे सरकारने जी योजना राबवली त्याची माहिती तुमच्यापर्यंत जर पोहोचायची असेल तर आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती ही तुम्हाला मिळाली पाहिजे. ठीक आहे. आणि माहितीच नाही तर अटी शर्ती, नियम, कायदे, डॉक्युमेंट काय पाहिजे, फॉर्म कुठं भरायचा, पैसे किती टप्प्यात मिळतील, हे संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये मिळत जाईल मित्रांनो. कारण आपण सरकारी योजनेची माहिती सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. ठीक आहे. तर निश्चितच तुम्ही मित्रांनो निश्चितच तुम्ही आपल्या चॅनलचा फायदा घ्या, अशा व्हिडिओचा फायदा घ्या. फक्त सरकारी योजनावरच व्हिडिओ बनवतो आपण, म्हणजे आपलं पूर्ण चॅनलच हे सरकारी योजनांचं चॅनल आहे, याच्यावर फक्त सरकारी योजना सोडून दुसरं काहीच सांगितलं जात नाही. ठीक आहे. तर जो आता जो तुम्हाला बँकेचा नंबर येईल तो सोळाशे किंवा चौदाशे हे सुरुवातीचे जर त्याचे आकडे असले तरच तो बँकेचा नंबर समजावा, अन्यथा समजू नका. आणि सहसा बँके ऑन फोनवरती कुठलाच बँकेचा व्यवहार करू नका मित्रांनो. बँकेचा व्यवहार हा बँकेत जाऊनच करा, फोनवरती फसवला जाऊ शकता तुम्ही ते. ठीक आहे. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचू शकता. त्याचबरोबर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी सरकारनं खूप छान आणि खूप जास्त योजना राबवलेल्या आहेत, त्याची माहिती आपल्या चॅनलवर ओपन करा चॅनल आणि आपले व्हिडिओ बघा, त्याच्यात भेटून जाईल. तुम्ही बेरोजगार असाल तर बेरोजगार लोकांनासुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात सरकारने उपाययोजना राबवलेल्या आहेत. योजना, व्यवसाय कसा टाकायचा, काय टाकायचा, सगळं सर्व योजना आहेत, तर त्याचीसुद्धा माहिती आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. महिला असेल तर महिलांसाठी सुद्धा अशा अनेक योजना आहेत, असे अनेक आरक्षणं आहेत, त्या आरक्षणामध्ये पुरुषांपेक्षा महिलांना स्वस्त पडते. जसे की विहिरीतली मोटर, ट्रॅक्टर अनुदान असेल, ट्रॅक्टर योजना असेल, कुठली योजना असेल तर योजनेमध्ये महिलांना पुरुषापेक्षा जास्त अनुदान किंवा जास्त पैसे या ठिकाणी मिळतात पुरुषांपेक्षा. त्याचबरोबर जर तुम्ही मुलगी असाल तर मुलीसाठी सुद्धा अनेक अशा योजना आहेत. आता मी एक सायकल कशा प्रकारे मिळते त्या सायकल योजनेवरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. ठीक आहे. तर अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. आणि तुम्ही नक्कीच तुमच्या अडचणी वगैरे काही असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. ठीक आहे. तर लाईक करून टाका एक, आणि कोपऱ्यात ते घंटी आहे ते ऑन करून टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.